मालवण तालुक्यातील आंगणेवाडी इथल्या भराडी देवीच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली. देवीच्या यात्रेसाठी सिंधुदुर्ग नगरी सज्ज झाली आहे. जिल्ह्याच्या विविध आगारातून आणि विविध भागातून एसटीच्या 145 बस सोडण्यात येणार आहेत. भराडी देवीच्या यात्रेसाठी लाखो भाविक सिंधुदुर्गात दाखल होत असतात. त्यामुळे रेल्वे स्टेशन पासून एसटी आगारापर्यंत जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. देवीच्या दर्शनासाठी मुख्यमंत्र्यांसह अनेक नेते जाणार आहेत. ही दृश्य आपण आंगणेवाडीतली पाहतोय. भराडी देवीची यात्रा आजपासून सुरू झालेली आहे. आज मुख्यमंत्री त्या ठिकाणी दर्शनाला जाणार आहेत. अनेक मोठे महत्त्वाचे नेते भराडी देवीच्या दर्शनासाठी जात असतात. रात्रीचा हा परिसर आपण पाहतोय. हा मंदिराला आणि आजूबाजूच्या संपूर्ण परिसराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. भाविकांनी हा संपूर्ण परिसर फुलून गेलेला आहे.